अचलपूर विधानसभा मतदारसंघाचा आज मतमोजणी होणार आहे आणि अचलपूर विधानसभा मतदारसंघाची पोस्टल मतगणना सुरू झालेली आहे. एकंदरीत अचलपूर मतदारसंघात कुठला उमेदवार निवडून येणार याची उत्सुकता सर्वांना लागली आहे, कारण मतदारांनी आपलं मतदान कोणाला केलं याचं गुपित मात्र उघड केलं नाही. त्यामुळेच अचलपूर मतदारसंघात दोन हजार चोवीस ची निवडणूक कोणाच्या पथ्यावर पडेल हे अद्याप दोन ते चार तासानंतर सर्व मतदारांपर्यंत ही माहिती पोहोचणार आहे. अचलपूर विधानसभा मतदारसंघात चौ पाचव्यांदा प्रहारचे उमेदवार बच्चू कडू रिंगणात आहेत, तर काँग्रेसचे उमेदवार बबलू देशमुख हे रिंगणात आहेत, तर भाजपाचे प्रवीण तायडे अशा या मुख्य उमेदवारांसह निवडणूक रिंगणात बावीस उमेदवार आहेत. महाराष्ट्राचा हा कौल महायुतीचा की महाविकास आघाडीचा असं चित्र आपल्याला पाहायला मिळणार आहे. अमरावती जिल्ह्यात काँग्रेसचे पाच उमेदवार होते, भाजपाचे पाच उमेदवार होते आणि त्याचप्रमाणे आपण पाहतो की युवा स्वाभिमान पक्षाचे दोन उमेदवार होते, तर प्रहारचेही या ठिकाणी आपण पाहतो की तीन उमेदवार होते, चांदूर रेल्वे, मेळघाट आणि अचलपूर असं हे चित्र एकंदरीत निवडणुकीचं आहे. अमरावती जिल्ह्यात आठ विधानसभांचा निकाल कोणाच्या पथ्यावर होतो याची उत्सुकता सर्वांना लागली आहे. अचलपूरमध्ये आपल्या उमेदवारांच्या विजयाचा जयघोष करण्यासाठी अनेक कार्यकर्ते आलेले आहेत. काही कार्यकर्ते जे समर्थक आहेत त्यांच्याही काही प्रतिक्रिया जाणून घेऊ, त्यांचं काय म्हणणं आहे, काय सांगाल?
आता पंजा निवडून याची शक्यता आहे. बच्चू कडू निवडून येतील वीस हजार मत आहे ना.